त्यांना अलगदपणे उचलून घेतले. उपाशी पोटी मुखात त्यांच्या कष्टाचे चार घास घातले. उपाशी पोटी मुखात त्यांच्या कष्टाचे चार घास घातले. मागासलेल्या जगण्याला प्रगतीचा आवाज दिला. मागासलेल्या जगण्याला प्रगतीचा आवाज दिला. मातीशी राखून इमान आदर्शाचे देणे दिले. परिसासारखे जीवन तुमचे लाख जीवांचे सोने केले, लाख जीवांचे सोने केले. आयुष्याला झिजून आपल्या परिसाचे सोने केले. प्रयत्नाने आणि कष्टाने सुखाचे जिने दिले. मातीच्या कणाकणातून कीर्तीचा सुगंध येतो. चरणावरी तुमच्या आजही माता विनम्र होतो, आजही माता विनम्र होतो. जनसेवेचे बांधून कणकण समर्पित केले अवघे जीवन. कष्टातून फुलवले विद्येचे धन. स्मृतीस तुमच्या शतशः वंदन, स्मृतीस तुमच्या शतशः वंदन. या कार्यक्रमासाठी लाभलेले उपस्थिती यामध्ये डॉक्टर सौ आस्था देशमुख मॅडम यांचंही आगमन होत आहे. त्यांचंही या कार्यक्रमाच्या माध्यमातून सहर्ष सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम, शुभ स्वागतम. आपल्या लाभलेल्या या कार्यक्रमाला.